सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वयंपाकाची जी भांडी आहेत, कुकर आहे, कढई आहे, ते कुठल्या धातूपासून बनलेले असावेत जेणेकरून आपल्या शरीराला त्यापासून नुकसान होणार नाही आणि झाला तर फायदाच होईल, असे कुठले धातू आहेत जे आपण स्वयंपाकघरात नियमित वापरले पाहिजेत किंवा ज्या धातूच्या भांड्यांमध्ये आपण आपलं रोजचं अन्न शिजवलं पाहिजे. भारत हा असा देश आहे की जिथे मसाल्यांना, फोडणीला खूप महत्त्व दिलं जातं. अन्नपदार्थ शिजवून जास्त प्रमाणात खाल्ले जातात आणि हे शिजवलेले अन्नपदार्थ नक्कीच चांगल्या भांड्यामध्ये शिजवलेले असतील तर ते आपल्यासाठी नक्की पौष्टिक असणार आहेत. त्यामुळे आपण पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दलची माहिती. तर भारतामध्ये सगळ्यात जास्त वापरला जाणारा, भांड्यांमध्ये सगळ्यात जास्त वापरला जाणारा धातू म्हणजे ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियमची कढई, ॲल्युमिनियमचं प्रेशर कुकर हा प्रत्येक घरामध्ये वापरला जातो, जे की आपल्या आरोग्यासाठी अतिशय घातक आहे. ॲल्युमिनियम हा एक टॉक्झिक म्हणजे विषारी असलेला असा धातू आहे आणि ज्यावेळी दररोज आपण गरम अन्न किंवा अन्न शिजवताना ज्यावेळी ॲल्युमिनियमचा उपयोग करत असतो त्यावेळी त्या ॲल्युमिनियमचे काही घटक आपल्या शरीरामध्ये जात असतात आणि एक विषारी पदार्थ आपल्या पोटात गेल्यामुळे त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होत असतात. त्यामुळे ॲल्युमिनियमची कढई, ॲल्युमिनियमचा कुकर वापरणं आपल्या शरीरासाठी चांगलं नाहीये. ब्रिटिशांनी ॲल्युमिनियम हा धातू भारतात आणला आणि जेलमधले जे कैदी असायचे त्यांना ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये शिजवलेलं अन्न दिलं जायचं, ॲल्युमिनियमच्या प्लेटमध्ये जेवण दिलं जायचं आणि अजून देखील तीच पद्धत चालू आहे. तुरुंगात कैद्यांना ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये जेवण दिलं जातं, परंतु ॲल्युमिनियम लॉंग टर्मसाठी आपल्या आरोग्यासाठी अजिबात चांगला नाही. त्यामुळे ॲल्युमिनियमचा वापर जेवढा टाळता येईल तेवढा टाळावा. यानंतर हल्ली आणखी एक नवीन फॅशन आली आहे की नॉनस्टिक भांडी, नॉनस्टिक भांड्यांमध्ये अन्न शिजवलं जातं. आता ॲल्युमिनियमच्या भांड्यांचा फायदा काय आहे, तर ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये हीट ट्रान्सफर चांगल्या प्रमाणात होते, म्हणजे अन्न लवकर शिजतं. तो धातू स्वस्त आहे, त्यामुळे आपल्याला सगळीकडे सहज उपलब्ध होतो आणि त्यामुळेच ॲल्युमिनियमचा वापर वाढलेला आहे. आणि नॉनस्टिक भांड्यांचं काय आहे, तर नॉनस्टिक भांड्यांवर टेफ्लॉन नावाचं एक कव्हर असतं, एक कोटिंग असतं आणि हे टेफ्लॉन ज्यावेळी गरम होतं, ज्यावेळी आपण त्याच्यामध्ये पदार्थ शिजवतो, उकळवतो, त्यावेळी त्याच्यामधून ज्या वेव्ज निघतात, ज्या वाफा निघतात त्या विषारी असतात आणि त्या वाफा जर आपण स्टडी केल्या लॅबमध्ये तर त्याच्यामध्ये आपल्याला विषारी पदार्थ दिसून येतात. त्यामुळे नॉनस्टिक भांडी वापरणं हे देखील आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाहीये. वर्षानुवर्ष जर आपण नॉनस्टिक भांडी वापरत असू तर त्या टेफ्लॉनच्या विषारी ज्या वायूचा आपल्यावर नक्की परिणाम होणारे, विषारी पदार्थांचं आपल्या शरीरामध्ये संचय होणार आहे. आणि जसं जसं आपल्या शरीरातील विषारी पदार्थांचा संचय वाढत जातो तसं तसं वेगवेगळे त्रास, सांधेदुखी, इन्फ्लमेशन यासारखे त्रास देखील वाढत जातात. त्यानंतर तिसरी कढई म्हणजे स्टेनलेस स्टील. स्टेनलेस स्टील हा उत्तम पर्याय आहे घरामध्ये कढई किंवा कुकर असं वापरण्यासाठी. परंतु स्टेनलेस स्टीलचा असं प्रॉब्लेम आहे की स्टेनलेस स्टीलमध्ये हीट ट्रान्सफर जे आहे ते इव्हनली होत नाही, म्हणजे एकसारखी उष्णता सगळीकडे मिळत नाही. तर त्या एकसारखी उष्णता सगळीकडे मिळावी आणि स्टेनलेस स्टील वापरणं सोपं जावं याकरिता तुम्ही स्टेनलेस स्टीलमध्ये 3 कोटिंग असलेली कढई मिळते, ज्यामध्ये वरच्या कोटिंगला स्टेनलेस स्टील वापरलेलं असतं, खाली स्टेनलेस स्टील वापरलेलं असतं आणि मध्ये अल्युमिनियमचा एक लेअर असतो ज्याचा अन्नपदार्थांशी काहीही संपर्क येत नाही, परंतु हीट ट्रान्सफर मात्र छान होते. त्यामुळे आपलं अन्न लवकर शिजतं. त्यामुळे ट्राय लेअरमध्ये 3 लेअरची जी स्टेनलेस स्टीलची कढई आहे ती किचनमध्ये वापरायला अगदी उत्तम समजली जाते. यानंतर कास्ट आयर्नची कढई, कास्ट आयर्नची भांडी ही देखील उत्तम समजली जातात. कास्ट आयर्नची भांडी किचनमध्ये वापरल्यामुळे आपल्याला आयर्नची जी कमतरता आहे, लोहाची जी कमतरता, HB कमी असतं, ते सुधारण्यासाठी मदत होते. कास्ट आयर्नच्या कढयांमध्ये फोडणी दिल्यामुळे शरीरातील लोहाची कमतरता भरून निघण्यासाठी मदत होत असते. ज्यांचं हिमोग्लोबिन कायम कमी असतं त्यांनी नेहमी लोखंडाचे तवे म्हणजे कास्ट आयर्न पासून बनवलेले तवे, कढया हे वापरावं. त्याच्यामध्ये भाज्यांना फोडणी द्यावी, भाज्या शिजवाव्यात, खूप छान रिझल्ट्स तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे कास्ट आयर्नची भांडी वापरणं हे देखील उत्तम आहे. फक्त एवढंच की त्या भांड्यांना गंज लागता कामा नये. गंज लागला आणि गंज लागलेल्या भांड्यातून आपण खाल्लं तर त्याचे देखील दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या भांड्यांना, तव्याला जर तेल लावून ठेवलं तर त्याला गंज लवकर लागत नाही. त्यामुळे तुम्ही कास्ट आयर्न देखील वापरू शकता. कास्ट आयर्नची भांडी थोडीशी जड असतात, त्यामुळे ती वापरायला तितकीशी सोयीस्कर वाटत नाहीत, परंतु एखादी कढई, एखादा तवा कास्ट आयर्नचा घरात नक्की असावा आणि त्याचा वापर वाढवण्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणखी एक पर्याय म्हणजे सगळ्यात बेस्ट म्हणजे तुम्ही मातीच्या कढईमध्ये, मातीच्या भांड्यामध्ये, मातीचा जर भांड्यांमध्ये भाजी शिजवत असाल, शिजवल्यानंतर भाजी काढून ठेवत असाल तर त्याचे खूप छान रिझल्ट्स आपल्या आरोग्याला मिळतात. मातीचा जो अंश आहे, मातीमध्ये असलेले जे उपयुक्त गुणधर्म आहेत ते आपल्या जेवणामध्ये ऍड होतात आणि त्याची खूप सुंदर टेस्ट जेवणाला येते. त्यामुळे क्ले पॉट्स किंवा मातीची भांडी वापरणं हा देखील उत्तम पर्याय आहे. यानंतर सिरॅमिक पॉट्स, सिरॅमिक हा एक असा धातू आहे, म्हणजे मातीचाच एक प्रकार आहे, माती क्ले पॉट्स पासूनच बनलेले असतात सिरॅमिक, ते देखील वापरले. सिरॅमिकची भांडी जरी तुम्ही सिरॅमिकच्या कढया वापरल्या ते देखील उत्तम आहे, त्याचे देखील शरीरावर दुष्परिणाम नाहीत. परंतु सिरॅमिकचे जे पॉट्स असतात ते थोडेसे महाग मिळतात, त्यामुळे ते वापरणं सर्वसामान्यांना शक्य होत नाही. त्यामुळे स्टेनलेस स्टीलची कढई, ट्राय लेअर मधली 3 लेअर असलेली कढई तुम्ही स्वयंपाकासाठी जरूर वापरा. कास्ट आयर्नची देखील कढई म्हणजे लोखंडाची जी कढई असते ती देखील तुम्ही वापरू शकता, ते देखील एकदम रिझनेबल पर्याय आहे. अशा प्रकारे तुमचं आरोग्य सुधारवायचं असेल तर तुम्ही अन्न कशात शिजवताय याकडे देखील लक्ष देणं हे गरजेचं आहे. अशाच प्रकारचे आरोग्यविषयक अनेक व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.